Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. पुणे हायवे ते हत्तुर विजापूर रोडला जोडल्या गेलेल्या निकृष्ट दर्जाच्या बायपास रस्त्यासाठी प्रहार आक्रमक. सोमवारी संबंधित बायपासवर भव्य रास्ता रोको आंदोलन. गेल्या 6 महिन्यापूर्वीच पुणे हायवे ते विजापूर रोडला जोडणाऱ्या हत्तूरपर्यंतच्या बायपास रोडचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे प्रहारचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी व शहर कार्याध्यक्ष खालिद मणियार यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहणी करत लोकांच्या निदर्शनात आणून दिले. एकीकडे देशाचे रस्ते विकास व वाहतूक मंत्री नामदार माननीय नितीनजी गडकरी यांनी हजारो कोटींचा निधी सोलापूर जिल्ह्यातील अनेक रस्त्यांसाठी दिला आहे आणि दुसरीकडे त्यांच्याच विभागाचे म्हणजे NHIचे अधिकारी आणि संबंधित रस्त्यांचे ठेकेदार मढ्याच्या टाळूवरचे लोणी खात सामान्य जनतेच्या खिशातून आलेल्या पैशाची विल्हेवाट टक्केवारीत लावतात. अनेक अधिकारी कमिशन घेऊन काम करतात आणि माननीय नामदार नितीनजी गडकरी यांचे स्वप्न धुळीस मिळवतात. अशाच प्रकारचा हा पुणे हायवे ते हत्तूरपर्यंत विजापूर मार्गाला जोडणारा बायपास झालेला आहे. एकीकडे सामान्य जनतेने गाडी घेतली की त्यांच्याकडून रोड टॅक्स बसून भरून घ्यायचा आणि त्यानंतर टोलही आकारायचा. अशा प्रकारची पठाणी वसुली करूनसुद्धा असे निकृष्ट माती मिश्रित आणि डांबर न वापरता ऑइल मिश्रित डांबराने केलेले रस्ते किती दिवस टिकणार याचा विचार नितीन गडकरी साहेबांनी केला पाहिजे. म्हणूनच प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून हा सर्व प्रकार नितीनजी गडकरी साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी येत्या सोमवारी दिनांक 18/7/2022 रोजी माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष अनिलजी गावंडे साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य असे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शहराचे कार्याध्यक्ष खालिद मणियार यांनी केले आहे.
मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना. हत्तूर बायपास जो आहे सोरेगावपासून पुन्हा रोडला जोडण्यात आलेला, त्या रस्त्याचं काम 2-4 महिने सुद्धा झाले नाही. निकृष्ट दर्जाचं, पहिल्याच पावसामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. याच्यामध्ये मुरुम नाही, डांबर टाकलेलं नाही, सगळी काळी माती टाकून हा रस्ता करून सर्व लोकांना वेड्यात काढण्याचं काम या नॅशनल हायवे प्रशासनाने, संबंधित ठेकेदारांनी केलेलं आहे. त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका. शासनाची फसवणूक केली म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे. आम्ही पूर्ण जो पाकडीचा टोळ आहे तो टोल 4 दिवसांनी पूर्णतः बंद करणार आहे. जोपर्यंत ह्या रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत पूर्ण उकरून रस्ता करणं गरजेचं आहे. वरवर त्याला मलमपट्टी केली तर आम्ही कुठल्याही पद्धतीने सहन करणार नाही. कलेक्टर साहेब असू देत या तहसीलदार असू देत किंवा संबंधित नॅशनल हायवेचे अधिकारी असू देत, याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. या गोष्टीकडे कलेक्टर साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे. जर अशा पद्धतीचं नाही झालं तर आम्ही नितीन गडकरी साहेबांसमोर, मंत्री महोदयांच्या नागपूरला जाऊन सुद्धा आंदोलन करू. चिटणीस साहेबांचं ऑफिस फोडल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. तो भ्रष्टाचार उघडकीस करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आपले जीव सुद्धा पणाला लावल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय प्रहार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.